तर हॅलो गाईज, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या ब्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत की सुसरे गाव येथे बैलपोळानिमित्त काही डी जे लावलेले आहेत. तर गाईज पाहू शकता दोन डी जे आहे, ते सुसरे सुसऱ्यामधलेच आहे, गावातलेच, आणि एक जगदंबा सेवन्टी सेवन आणि दुसरा जयशंकर थर्टीन. या दोन डी जेचं तुम्ही पाहू शकता इथं आता कॉम्पिटिशन होणार आहे. तर गाईज पाहू शकता हा समोरचा ब्लॅक जयशंकर थर्टीन आणि समोरचा जो व्हाईट आहे तो जगदंबा सेवन्टी सेवन. तर तुम्ही पाहू शकता आता दोन डीजे आलेले आहे समोर समोर. तर गाईज पाहू शकता आता जगदंबा सेवन्टी सेवन ग तर काय तुम्ही पाहू शकता जगदंबा सेवन्टी सेवन जयशंकर डीजेच्या पार जवळ आलेला आहे, तुम्ही ते पाहू शकता. म्हणजे दोन्ही डीजे पूर्ण क्लोज झालेले आहे, तुम्ही पाहू शकता. इथं समोरचा पाहू शकता जयशंकर आणि हे पाहू शकता व्हाईट से जगदंबा सेवन्टी सेवन. तर गाईज पाहू शकता तुम्ही एक दोन्ही डीजेचं कॉम्पिटिशन चालू आहे. तर गाईज आत्ता सध्या जयशंकरची गाडी पुढे घेतलेली आहे. तरी तुम्ही पाहू शकता दोन्ही डीजेचा असा खूप आवाज आहे. तर तुम्ही गाईज कमेंट करून सांगा कोणत्या डीजे वाजला जादा आणि कोणत्या डीजेचा जादा आवाज येतोय, तुम्ही कमेंट करून सांगू शकता. तर गाईज पाहू शकता कॉम्पिटिशन पाहण्यासाठी खूप लोक इथे जमलेले आहेत. तुम्ही पाहू शकता इथं बैल सुद्धा दोन्ही डीजेमध्ये गे झाल्यामुळे त्यांना खूप आवाजामुळे त्यांनाही खूप त्रास होतोय. तुम्ही इथं पाहू शकता पूर्णपणे ज्या लोक जमलेले आहेत डीजेचं कॉम्पिटिशन कॉम्पिटिशनसाठी. तर तुम्ही पाहू शकता ह्या डीजे हे ह्या सुसरे गावात डीजेचं कॉम्पिटिशन याआधी कधीही झालेलं नाही. हे फर्स्ट टाईम कॉम्पिटिशन आहे. जगदंबा सेवन्टी सेवन आणि जयशंकर थर्टीन या दोन डीजेचं इथं कॉम्पिटिशन आहे, तुम्ही पाहू शकता.
तर काय हा हॉर्न पाहू शकता, हा हॉर्न jagdamba सेव्हन्टी सेवन मधून येत आहे. तर काय पाहू शकता, गणराज jay shankarवाल्यांनी सुद्धा हॉर्न सोडलेला आहे, तुम्ही पाहू शकता. दोन्ही डीजे हॉर्न सोड राहिलेत.
ये आम्ही लोकांचे झेंडे.
तर गाईज, कमेंट करून सांगा आजचा ब्लॉग कसा वाटला, आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि डीजेचं कॉम्पिटिशन कसं आहे. तर गाईज, कमेंट करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन ब्लॉग संग. धन्यवाद.